News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
राज चेंबर्सचं गुपित उघडलं! हा वाघ कुणावर डोळा ठेवून आहे? कार्यकर्त्यांमध्ये कुजबूज सुरू. राज चेंबर्स परिसराचा उल्लेख आला की लोकांना आठवतं ते बिबट्याचं वर्चस्व. पण त्या बिबट्यांना पळवून लावणारा एकमेव वाघ म्हणजेच भाजप जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब सानप. हे थेट विधान आमदार संग्राम जगताप यांनी उद्घाटन सोहळ्यात करून वातावरणच रंगवलं. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमात संग्राम जगतापांनी दिलेलं वाक्य हे केवळ कौतुक नव्हतं, तर राज चेंबर्समधील जुने गुपित उघड करणारा धक्कादायक इशारा होता. सानप नसते तर आज राज चेंबर्सचं नावच मिटलं असतं, अशी थेट कबुली त्यांनी कार्यकर्त्यांसमोर दिली. या प्रसंगी भाजप जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, अनिल मोहिते, नितीन दिनकर यांच्यासह प्रिया जानवे, गीता गिल्डा, नगरसेवक निखिल वारे, धनंजय जाधव, रामदास आंधळे यासारखी मंडळीही थक्क होऊन ऐकत होती. उपस्थितांमध्ये पुटपुट सुरू झाली, हा वाघ कोणत्या बिबट्यांवर डोळा ठेवून आहे? आता राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. संग्राम जगतापांचं हे विधान हे फक्त कौतुक होतं की येणाऱ्या संघर्षाचं संकेत? राज चेंबर्समधील हा वाघ पुढे कोणत्या शिकारसाठी उभा राहतो हे पाहणं सगळ्यांसाठी धक्कादायक ठरणार आहे.
बाबासाहेब सानप यांचं कार्यालयाचं उद्घाटन मगाशीच नामदार साहेबांच्या हस्ते संपन्न झालं आणि त्यानिमित्तानं प्रास्ताविक ऐकत असताना त्यांनी अगदी जुन्या काळापासून म्हणजे विखे पाटील परिवाराशी ते अगदी या परिसरामध्ये निवडणूक करण्याच्या करता आल्या त्यावेळेसपासूनचं काम त्यांनी त्यांच्या पाठीमागं उभं राहण्याचं केलेलं आहे. निवडणुकीमध्ये देखील त्यांचं योगदान हे त्यांच्यासारख्या अनेक लोकांनी आपल्या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये दिलेलं आहे. म्हणून हे सगळं करत असताना सातत्याने आपल्यासारखे अनेक लोक या स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये संपूर्ण या लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये सगळ्यांनी काम केलेलं आहे. आणि म्हणून एक काम करत असताना हळूहळू एक चांगल्या पद्धतीनं जिल्ह्याला असेल, शहराला असेल, एक विकासाची देखील दिशा या संपूर्ण कामाच्या माध्यमातून, लोकांच्या योगदानाच्या माध्यमातून आज मिळाली आहे. नंतर ते निवडणुकीच्या वेळेला निकाल उलटा लागला. काही लोक वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला सक्रिय झाले लगेच पाहायला मिळाले. जे बिळात होते ते सुद्धा साहेब बाहेर आले आणि ते फणा काढायला लागले. कारण ते आपण पाहतो की ते लोकच तशा विचाराचे असतात, ते दबा धरून बसलेले असतात, ते कधी समोर येऊ शकत नाही, ते समोर येत नाही. वाघ कसा होतो, डायरेक्ट समोर अटॅक करतो. हे बिबट्यासारखे बसतात दबा धरून. आणि मग कुठेतरी माणूस गाफील असला, कारण बिबट्या कसा करतो, जो खाली बसलेला असेल आपल्याला सांगतात ग्रामीण भागामध्ये, तुम्हाला माहित नाही, आता आपण बरेच शहरातले लोक आहेत, ग्रामीण भागात सांगतात, फॉरेस्टचे लोक येतात, आपल्याला मार्गदर्शन करतात, ते सांगतात की बिबट्या आपल्या परिसरात जर आढळला तर कुणी गावात खुरपायला जाऊ नका, कुणी शेतीचं काम करायला खाली वाकून बसू नका, तो बिबट्या येतो आणि तो जर खाली बसलेला असेल तरच तो अटॅक करतो. तसे हे लोक आहेत, तुम्हाला सांगतो, हे घाबरला की त्याला त्याला भीती दाखवतात. त्यामुळं इथं या परिसरामध्ये सुद्धा साहेब आज जर वाघासारखं कोणी उभा राहिला असेल तर ते आपला बाबासाहेब सानप या ठिकाणी उभा राहिलेला. ते बिबट्यासारखं काय दबा भरून बसणार नाही, त्यांनी ऐकाय नाही केली, ते मागं हटले नाही. आणि आज इथं सगळं राज चेंबरचा परिसर, इथं साहेब वेगवेगळ्या प्रकारे लोकांनी इथं काही उद्योग व्यवसाय चालू केले होते, पण ते संपूर्ण साफ करणं आणि ते साफ करून जसे आज शहरामध्ये चांगल्या दर्जाचे कॉन्क्रीट रस्ते चालू आहे साहेब, आपल्या तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं सरकारच्या माध्यमातून हे संपूर्ण कामं आज आपल्या अहिल्यानगर शहराच्या गल्लीबोळापर्यंत पोहोचलेत. तसं आतमध्ये सुद्धा बाबासाहेबांनी कॉन्क्रीटकरण हे आतमध्ये आणलं आणि या संपूर्ण परिसराचं नाव सुद्धा या राज चेंबर जसं आहे, हे जसं बिल्डिंग स्थापन झाली त्यावेळेसपासून देशमुख साहेब राज चेंबर्स आहे. काही लोकांचा प्रयत्न होता की याला रहमान चेंबर्स करायचं, पण आज ते बाबासाहेबांनी तो प्रयत्न मोडून काढला आणि राज चेंबरचं नाव आता आबाधित ठेवण्याचं काम हे बाबासाहेबांनी आज केलंय.
घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर, भारतीय जनता पार्टीचे लोकनेते स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे, आई तुळजा भवानी, पंढरपूरच्या पांडुरंगाचरणी मी नमन करतो. आणि आजच्या या कार्यक्रमास उपस्थित असलेले अहमदनगर जिल्ह्याचे भाग्यविधाते माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील यांचं मी राज चेंबर या भागामध्ये हार्दिक असे स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमानिमित्त आलेल्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, पत्रकार मित्र आणि सर्व नागरिकांचे सुद्धा स्वागत करतो. आजच्या या संपर्क कार्यालयाचे उभारणी आणि उद्देश असा की या भागामध्ये, नगर शहराच्या या भागामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद थोडी कमी झाली होती. साहेब, मी आपल्याला सांगू इच्छितो की नितीनजी गडकरी ज्यावेळेस प्रदेशाध्यक्ष होते त्यावेळेस त्यांनी इथं बाहेर राज चेंबर ही शाखा ओपन केली होती आणि त्यावेळेस या भागातून आपले तीन नगरसेवक निवडून आले होते. त्यानंतरच्या काळात गोपीनाथजी मुंडे आले होते आणि अन्य काही नेत्यांना आम्ही इथं आणून त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं पुनरुज्जीवन केले केलं. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये या भागाकडे दुर्लक्ष झालेलं होतं. परंतु या व्यापारी केंद्रामध्ये अनेक समस्या निर्माण झाल्या होत्या. काही गुंड प्रवृत्तीची लोक आणि समाज विघातक प्रवृत्तीची लोक यांनी या व्यापारी केंद्राचं अक्षरशः कचरा डेपो केलेला होता. परंतु साहेब, मी आपल्या निदर्शनास ही बाब आणली. मागील तीन महिन्यापूर्वी बंधन लॉन येथे आपला कार्यक्रम होता आणि त्यावेळेस मी आपल्या निदर्शनास ही बाब आणली. आजचं हे जे स्वरूप आहे ते फक्त आपण एका फोनवर केल्यामुळं येथला जो परिसर आहे हा नंदनवन झाला आहे आणि इथल्या व्यापाऱ्यांच्या मनामध्ये एक आत्मविश्वास निर्माण झाला आणि त्यांना एक दहशतमुक्त वातावरण या ठिकाणी निर्माण झालं.
बाबासाहेब सानप यांचं आज संपर्क कार्यालयाचं आज आपण उद्घाटन केलं आहे. प्रथमतः त्याचं उद्घाटन झालं असं मी प्रथमतः जाहीर करतो. मला अनिलजी मोहिते खरे यांचं अभिनंदन केलं पाहिजे की शहर जिल्हा अध्यक्ष झाल्याच्या नंतर अल्पावधी काळामध्ये त्यांनी आपल्या पक्षाचा विस्तार मोठ्या प्रमाणात आपल्या शहरामध्ये त्यांनी सुरू केला आहे. एकेकाळी हे संघटन पूर्ण ते ठप्प झालं होतं, तर नवी ऊर्जा द्यायचं काम आमचे अनिलजी मोहिते करतात.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.